या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
साऊथ आफ्रिकेच्या मराठी जनसत्संगात श्रीनिवास जिल्ला पंतुलू यांचे श्रावण मास विशेष प्रवचन. साऊथ आफ्रिकेतील मराठी जनसत्संगाच्या विशेष आध्यात्मिक कार्यक्रमात सोलापूरचे सुपुत्र चिरंजीव श्रीनिवास जिल्ला पंतुलू यांनी श्रावण मासातील शिवपूजा, उपासना आणि त्याचे धार्मिक व आध्यात्मिक फल यावर शास्त्रशुद्ध प्रवचन केले. जगद्गुरू रामानंद पीठ वेदपाठशाळेचे विद्यार्थी आणि काशी हिंदू विद्यापीठ, बनारस येथील वेद विभागात शिक्षण घेत असलेले तसेच पद्मशाली समाजाचे एकमेव आंतरराष्ट्रीय पातळीवरील वेदोपासक पुरोहित म्हणून परिचित असलेले चिरंजीव श्रीनिवास यांनी शिवपुराणातील विविध संदर्भ देत श्रावण महिन्यातील शिवपूजेचे महत्त्व, पूजा कशी करावी, कोणते मंत्र प्रभावी आहेत, व्रताचे नियम काय असावेत याचे सखोल मार्गदर्शन केले. त्यांच्या प्रवचनात भक्तिभावासोबत शास्त्राची सुस्पष्ट मांडणी झाली. श्रावण महिन्यात भगवान शंकराची भक्तिभावाने उपासना केल्यास आध्यात्मिक उन्नती, मानसिक शांतता व पुण्यसंचय याची प्राप्ती होते, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. साऊथ आफ्रिकेतील मराठी बांधवांनी या प्रवचनास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे संयोजन मराठी जनसत्संग समितीने केले होते.
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत श्रावण मासामध्ये काय करावे, काय करू नये. यावर्षी श्रावण मास 25 जुलै 2025 ते 23 ऑगस्ट 2025 पर्यंत आहे. या श्रावण मासामध्ये 4 सोमवार आलेले आहेत. सर्वांना माहीत आहे की भगवान महामृत्युंजय भोलेनाथ पण म्हणलं जातं, म्हणून आपले सारे मनोकामना त्यांनी पूर्ण करतात. म्हणून आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य या सर्वांपासून आपलं मुक्ती होण्यासाठी दररोज श्रावण मासामध्ये दारिद्र्य दुःख दहन स्तोत्राचा पठण करावा. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये क्लेश भावना उत्पन्न होतो, दररोज भांडण होतात, असांनी पाण्यामध्ये थोडंसं कापूर चुरा करून घालावा. ते पाणी महामृत्युंजय म्हणजे शिवलिंगास अर्पण करावे. ज्यांचा विवाह होत नाही अशांनी 4 सोमवारी महामृत्युंजय भगवानास एक नारळ, एक मोकरांचा गजरा, पान सुपारी ठेवून त्यांना प्रार्थना करावी की लवकरात लवकर विवाह योग प्राप्त व्हावं अशी प्रार्थना करावी. ज्यांच्या घरामध्ये सतत रोग उत्पन्न होत असतात, सतत आजारी पडत असतात, त्यांनी अवश्य श्रावण मासामध्ये कमीत कमी एकदा तरी जमलं तर चारही सोमवारी घरामध्ये रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक करत असताना 108 बिल्व पण अर्पण करावे. त्यानंतर ज्यांना पूजा करणं, रुद्राभिषेक करणं जमत नाही, परिस्थिती नसते, अशांनी शिवमानस पूजा स्तोत्राचा दिवसातून एकदा पठण करावा. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये सतत किरकिर होत असतात, भांडण होत असतात, अशांनी घरामध्ये दररोज सकाळी शिवपंचाक्षर स्तोत्राचा पठण करा.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.